शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना गेल्या पंधरा वीस दिवसापासून जी शेतकऱ्यांची डिमांड होती की जो काही एक एप्रिल दोन हजार पंचवीसला व्हिडिओ दिला होता गेल्या पन्नास दिवसापूर्वी, टोमॅटोचे बाजारभाव किती आणि कधी कडाडणार त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आजचा व्हिडिओचा विषय आहे की टोमॅटोचे बाजारभाव हे जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये शंभर टक्के कडाडणार, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी जे प्लॉट आपले साधारणतः वीस दिवसात, पंचवीस दिवसात, एक महिन्यामध्ये सुरू होणार आहेत. आता मे महिन्याचा शेवटचा हप्ता या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना साधारणतः पंचवीस मेला हा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात, चोवीस पंचवीस मेला हा व्हिडिओ बघणार आहात. चोवीस मेला बघत असताना प्रामुख्याने तुम्हाला जर खरोखर जो एक एप्रिलला व्हिडिओ दिला होता की बाजारभाव किती आणि कधी कडाडणार त्या संदर्भात तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे असेल तर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एप्रिल एंडिंग एंडिंगला जो काही सध्याचा दर आहे, म्हणजे ज्या वेळेस व्हिडिओ घेतला त्यावेळेस दर अत्यंत कमी होते. एप्रिलच्या एंडिंग एंडिंगला मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये दहा पंधरा रुपये किलो म्हणजे दोनशे अडीचशे तीनशे रुपये दर होईल. त्यानंतर मेच्या दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे पंधरा वीस मेला चांगल्या मालाचा दर्जा असेल तर त्या ठिकाणी चारशे पाचशे रुपये दर होईल. आणि कडाडणार कधी त्या संदर्भामध्ये जेव्हा कडाडणार तो व्हिडिओ देखील मी परत एकदा देईल. प्रत्यक्ष बाजार समितीत जाऊन तो व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. पण या सगळ्या गोष्टींची काळजी घेत असताना बाजारभाव शंभर टक्के कडाडणार. आजही आपण जर बघितलं सातत्याने सगळ्याच विभागांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र असेल, भारत देशामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस होतोय. या पावसामध्ये आपल्याला आपल्या पिकाची काळजी कशी घेतली गेली पाहिजे आणि जो काही मेच्या एंडिंग एंडिंगला बाजारभाव सुधारायला सुरुवात झाली ते देखील त्या एक एप्रिलच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. इथं आपण या ठिकाणी बघतोय की सेटिंग सुरू असलेला प्लॉट आहे, पुढच्या वीस पंचवीस दिवसात हा प्लॉट सुरू होऊ शकतो. मग इथं आपण काय काळजी घेतली पाहिजे? फुलं तुम्हाला भरपूर दिसत आहेत, फुलांचं ड्रॉपिंग होणं, सेटिंग वेळेवर न होणं, सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये भुरी, डावणी मिल्डू आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव होणं, त्याचप्रमाणे लाल कोळीचा प्रादुर्भाव होणं आणि सेटिंग होत असताना सेटिंग होत असताना आपण सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये फवारणीचं नियोजन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप खरं जर मग त्या ठिकाणी खरं जर म्हटलं तर या दोन तीन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. शंभर टक्के जूनच्या दहा ते पंधरा तारखेला चार अंकी बाजारभाव होणार हा डॉक्टर किसानचा अंदाज आहे आणि शेवटी अंदाज अंदाज असतो, पण नव्याण्णव टक्के तो अंदाज खरा ठरणार, कारण एक एप्रिलला दिलेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत घडत आलं आणि यापुढे तेच घडत राहील. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रामुख्याने हे जे काही तुमचे वरती फुल सेटिंग होतंय, हा पंजा जो सेटिंग होतोय, इथं एक दोन फळं सेटिंग झाले, वरती सेट व्हायला प्रॉब्लेम येतोय. इथं आपण काय फवारणी केली पाहिजे, काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. इथं तुम्हाला एक फवारणी घ्यायची, दोनशे लिटर पाण्याला ताक तीन ते चार लिटर, गूळ एक ते दोन किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम आणि गूळ शंभर ग्रॅम आणि मध शंभर मिली असा एक स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि वरद फर्टिलायझरचं पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस चार किलो हे खत दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत पुढची फवारणी घेत असताना पानं टिकून ठेवणं गरजेचं आहे. अँटीबायोटिकच्या स्वरूपामध्ये, सिस्टमॅटिकच्या स्वरूपामध्ये आपल्याला कोणता बुरशीनाशकचा स्प्रे जर सूर्यप्रकाश मिळतोय तर त्या ठिकाणी दोनशे लिटरला ॲमिस्टार ऑप्टी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. परत दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. ॲजिटेक सी पी पी यू अडीचशे मिली, ॲजिटेक सी पी पी यू अडीचशे मिली फळाची झपाट्याने वाढ व्हायला मदत होईल, सेटिंग व्हायला मदत होईल. ॲजिटेक सी पी पी यू अडीचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम आणि सक्षम पाचशे मिली. परत दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. फळावर ठिपके देखील येता येता कामा नये. येणारा पाऊस, राहणारे पानं ओले, त्या दरम्यान तुम्हाला बुरशीनाशकची फवारणी करत असताना स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी salt of phosphonic acid, salt of phosphonic acid दोनशे लिटरला चारशे मिली, टच ऑफ पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तुमचं फळ सेटिंग व्हायला सुरुवात झाली, सेटिंग चांगली झालेली आहे, फळाची झपाट्याने वाढ झाली पाहिजे, त्यासाठी त्यासाठी तुम्हाला स्लरी देऊन घेणं गरजेचं आहे. ती स्लरी आहे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दहा किलो झिंक सल्फेट, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवडी निवळी आणि चार किलो गूळ. त्यानंतर परत एकदा चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना वायगोमो एंटोडी. आता तुम्ही सांगाल दर दोन दोन तीन तीन दिवसांनी स्प्रे सांगतोय, खर्च किती वाढेल? खर्च जास्त वाढणार, अतिशय स्वस्तातल्या फवारण्या आहे, परंतु या पंधरा दिवस दिवस पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला सहा ते सात फवा फवारण्या आणि दोन ते तीन अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी नियोजन ठेवणं गरजेचं असेल, कारण तुमच्याकडे येणारा प्लास्टिक व्हायरस असेल, मोजॅक व्हायरस असेल, त्याचप्रमाणे तिरंगा असेल, या सगळ्या गोष्टी प्लॉट चालू झाल्यानंतर येऊ नये, कारण भाव तर मिळणार आहे चार अंकी आणि मार्केटमध्ये नेताना शंभर कॅरेट तोडल्यावर फक्त पन्नासच कॅरेट मार्केटमध्ये जाणार, पन्नास फेकून द्यायची वेळ त्या ठिकाणी येता कामा नये. म्हणून आजचा व्हिडिओ खूप त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. हे जे काही आपल्याला फुलं दिसत आहेत आणि बदललेलं वातावरण, टेम्परेचर थोडं खाली आलंय, पण सातत्याने ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश नाही, अशा वेळेस तुम्हाला सिस्टमॅटिक आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा वापर मी सांगितल्याप्रमाणे जसं salt of phosphonic acid touch up आहे, ॲमिस्टार ऑप्टी आहे, अल्ट्राबॅक कोसाईडचा वापर त्या ठिकाणी तुम्ही करू शकतात. आणि जी स्लरी सांगितली ती स्लरी कधी द्यायची तुम्हाला, या पद्धतीत सेटिंग पूर्ण झाडावर दिसतंय, असं सेटिंग झालंय, असं सेटिंग झालं त्यावेळेस तुम्हाला ती स्लरी द्यायची एकरी दहा किलो झिंक सल्फेट, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी पाच किलो पाच किलो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे.
पाच किलो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, पाच लिटर तुम्हाला फोरस्ट्रोक घ्यायचं आहे आणि गुळ घ्यायचा आहे. आता या ठिकाणी ही जी भुरी रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसतोय, अशी जिवंत भुरी दिसत असेल, पांढरी भुरी दिसत असेल, कोरडी भुरी दिसत असेल, अचानक आलेला पाऊस आणि वाढलेल्या तापमानामध्ये टेम्परेचर कूल झालं त्यावेळेस असा प्रादुर्भाव तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला काय फवारणी करायची नीट लक्षात घ्या. हा रोग वरती जाता कामा नये, पानं खराब होता कामा नये, त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली आणि सल्फर शंभर ग्रॅम. सल्फर घ्यायला घाबरू नका, सेटिंगला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु जे सुरुवातीला मी सांगितलं की एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस या खताची मात्रा दिली गेली पाहिजे. त्यानंतरची फवारणी, पुढच्या फवारण्या, हे सगळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघितला तर तुमच्या टोमॅटोच्या पिकामध्ये खूप चांगलं काम त्या ठिकाणी तुम्ही अतिशय कमी खर्चामध्ये करू शकता. तीन ते चार फवारण्या, दोन ते तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन मी सांगितले. तसं पाहिलं तर पहिलं ॲप्लिकेशन एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस सांगितलं. त्यानंतर डायरेक्टली तुम्हाला मी सांगितलं की त्या ठिकाणी स्लरी तुम्हाला देऊन घ्यायची, झिंक सल्फेट, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, फोरस्ट्रोक आणि गूळ. त्यामध्ये ॲमिस्टॉर ऑप्टीचा स्प्रे सांगितला, वायोगो मोहिंटोडिओचा एक स्प्रे, वायोगो ऐंशी मिली, मोहिंटोडी दोनशे मिली. आणि या फुलांचं चांगलं सेटिंग करून घेण्यासाठी ताक दोन ते तीन लिटर, चार लिटरपर्यंत घेऊ शकतात. गूळ एक ते दोन किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि मध शंभर मिली. हा स्प्रे तुम्हाला सेटिंगसाठी खूप महत्त्वाचा असेल. आणि त्याच्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर ॲजिटेक सी पी पी यू दोनशे लिटरला अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम हा एक स्प्रे तुम्हाला सेटिंगला चांगली मदत करू शकतो. फळाची वाढ झपाट्याने करायला चांगली मदत करू शकतो. त्यानंतर तुम्हाला जर फळावर तुमच्याकडे दरवर्षी सातत्याने पहिल्या पावसामध्ये सेटिंग झाल्यानंतर फळावर टिपका येत असेल त्या ठिकाणी धनकीर्तीचा स्पॉट किलर दोनशे लिटरला अडीचशे ते तीनशे मिली आणि त्याच्यासोबत कोसाईड शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, चांगलं सेटिंग करून चांगल्या पद्धतीत आपला माल त्या ठिकाणी झपाट्याने विकास करून चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा माल आपल्याला बाजारात न्यायचा असेल तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. बाजारभाव हे शंभर टक्के कडाडणार हाच व्हिडिओचा विषय तुम्ही शेवटपर्यंत ऐकत आलात, परंतु तो कडाडणार म्हणून आपल्या प्लॉटमध्ये आपण या होणाऱ्या अवकाळी पावसामध्ये आणि अगदी लवकर जूनच्या अगोदर सातत्याने होणारा पाऊस आणि ढगाळ हवामान, कमी झालेले टेम्परेचर, वाढलेली ह्युमिडिटी, आर्द्रता वाढलेली या वातावरणामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.